60 फूट खोल विहिरीत पडलेल्या कोल्ह्याला वाचवण्यात सोलापूर वन विभागाला यश आलं. या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सोलापूर वन विभागाअंतर्गत दररोज वेगवेगळ्या घटना घडतात. अशा बचाव कार्यासाठी सोलापूर वन विभाग तत्पर असतं, तर काही प्रसंगी जीव धोक्यात घालण्यासारख्या घटना घडतात. अशीच ही एक घटना. मोहितेवाडी इथं राहत असलेले माळी यांच्या शेतातील विहिरीत एक कोल्हा पडल्याची माहिती त्यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगर्डे यांना फोनवरून दिली. त्यानुसार सोलापूर वनविभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी रवाना झाली. विहिरीजवळ गेल्यानंतर पाहणी केली असता विहिरीला कुठंही कठडा अथवा पायऱ्या नव्हत्या. साधारणतः 60 फूट खोल विहीर होती आणि त्या विहिरीत कोल्हा असल्याचं रेस्क्यू टीमचे सदस्य प्रवीण जेऊरे, मुन्ना निरवणे यांना दिसून आलं. विहिरीत उतरणं खूपच अवघड होतं. तेव्हा परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता वनविभागाचे रेस्क्युअर प्रवीण जेऊरे हे रॅपलिंग किटद्वारे विहिरीत उतरले आणि त्यांनी बचाव कार्य सुरू केलं. जवळपास 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर कोल्ह्याचं बचावकार्य पार पडलं. नंतर या कोल्ह्याला निसर्गात मुक्तपणे सोडण्यात आलं. ही मोहीम सोलापूर वनविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगर्डे, वनपाल रुकेश कांबळे, वनरक्षक अश्विनी सोनके, डॉक्टर सुशांत दौंड, रेस्क्युअर प्रवीण जेऊरे, वाहनचालक मुन्ना निरवणे आदींनी यशस्वी केली.